नमस्कार. 27 जूनच्या भागामध्ये अक्षरा चारुहासला म्हणते, अधिपती म्हणतात ते खरं आहे, यामधील आम्ही काही घेऊ शकत नाही. मला सांगा, तुमचा आमच्यावर विश्वास आहे ना? चारुहास म्हणतो, विश्वास आहे. ती म्हणते, बाबा तुमचा विश्वास आहे ना? आता हे 10 दिवस जसे ठरले ना तसेच आम्ही घालवणार. आता अक्षरा चारुहासला व्यवस्थित समजावते. तो म्हणतो, ठीक आहे, तुमचा निर्णय ठाम आहे ना, त्यामुळे मी काही करू शकत नाही. मला फक्त एक गोष्ट सांग, तुम्ही दोघंजणं खुश आहात ना, आनंदात आहात ना? अक्षरा म्हणते, बाबा आम्ही खूप खुश आहोत. खऱ्या अर्थाने आता कुठे आमचा संसार सुरू झाला आहे आणि इथला प्रत्येक क्षण आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही नका काळजी करू. आता मात्र चारुहासला खूप आनंद होतो. तो म्हणतो ओके. तो जायला लागतो. अक्षरा म्हणते बाबा आणि अधिपतीकडे बघते, पण तो फक्त बघत राहतो. आता अक्षरा चारुहासला नमस्कार करते. ओंक्या म्हणतो, येतो भावा, येतो वहिनी. अधिपती म्हणतो, आई साहेबांबरोबर या माणसाला धड वागता येत नाही आणि इथं उगाचच चांगुलपणा दाखवायला लागलेत. अक्षरा म्हणते, अहो एवढं काय चिडताय तुम्ही, एवढं काय झालंय? तर तो दरवेळेस तुम्ही यांची बाजू घेता, यांच्यामध्ये तुम्हाला काही दोष दिसत नाही आणि आमच्या आईसाहेबांमधले दिसतात. ती ती अधिपती असं काहीच नाही आहे. अहो प्रत्येक माणसामध्ये गुण आणि दोष असतातच ना. अहो त्यांना काळजी वाटते आपली, म्हणून आले होते ते. तुम्ही सारखं त्यांच्याशी असं का वागता? अधिपती म्हणतो, मी आयुष्यात त्यांच्याशी कधीच चांगलं वागू शकत नाही. तो जर आईसाहेबांसोबत चांगला वागला असता तर मला काय खूळ लागलं व्हय याच्यासोबत भांडण काढायला? आजी चारुहासला पाणी देत म्हणते, काय सांगता तुम्ही अधिपती आणि सुनबाईसनी भेटायला गेला होता? तर तो हां, अगदीच राहवलं नाही म्हणून आई जाऊन भेटून आलो. हे चोरून दाराबाहेरून दुर्गी ऐकत असते. चारुहास म्हणतो, आता गेलोच होतो तर थोडीशी मिठाई, खाण्याचं सामान आणि पैसे घेऊन गेलो होतो. आजी म्हणते, अहो पण त्यासनी कुणी मदत करायची नाही. तो म्हणतो, आई आता या प्रथेचे नियम मला माहीत नाही का? मुलांची काहीच खबरबात नव्हती म्हणून सोबत असावं म्हणून घेऊन गेलो होतो. आता दुर्गी तोंडाला हात लावते. चारुहास म्हणतो, पण त्यांनी घेतलं नाही हा, त्यांनी कुठलीही मदत घेतली नाही, ते आपल्या निर्णयावर ठाम राहिले, त्यांनी नियम मोडला नाही. आता चारुहास आणि आजी बरंच काही बोलतात आणि दुर्गी सगळं चोरून ऐकते. अधिपती आणि अक्षरा सुखात म्हटल्यावर तिला खूप राग येतो. ती भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, ताई झोपली नाहीस होय अजून? भुवनेश्वरी म्हणते, झोप लागना झाली या, बोल काय काम होतं? ती म्हणते, ताई मी असं ऐकलं बरं का की मोठे मालक अधिपती आणि सुनबाईसाठी सामान घेऊन गेले होते आणि पैसे पण नेले होते म्हण. शपथ ताई, आणि तुझ्या लक्षात येतंय का, मोठे मालक सुनबाई आणि अधिपतीच्या नजरेत चांगलं व्हायला बघतायत.
आता बघ ना ताई, तू फिरकली पण नाही. ते तिकडं काड्या टाकून आले असणारे बघ. ताई, ते तुला व्हिलन बनवतायत आणि स्वतः हिरो बनतायत. आता दुर्गी बरंच काही भडकवते. अक्षरा भांडी पुसत असते. अधिपती पुढे हात करत म्हणतो, साथी हात बडाना. अक्षरा हसून त्याच्या हातात भांडं देते आणि अधिपती लावतो. आता अधिपती मोठ्याने गाणं म्हणत असतो आणि अक्षरा खळखळून हसते. तेवढ्यात त्याचा फोन असतो. त्याला बघून खूप आनंद होतो. तो म्हणतो, हाय साहेब, इथनंच आता आमचा नमस्कार घ्या. कशा आहेत? बऱ्या आहेत ना हो तुम्ही? कवा तुम्हाला सोडून राहायची सवय नाही. आता 2 दिवस झाले तुमचं दर्शन नाही. मला आता कसंतरी वाटायलंय. आई शपथ, आता बरं वाटतं तुमचा फोन आल्यावर. भुवनेश्वरी ते अधिपती, तुम्ही बरे आहेत नवं? तो म्हणतो, हो, आम्ही दोघं पण ठीक. तुम्ही चांगले आहेत नवं? ती म्हणते, अधिपती तुम्ही घरात नाही, आम्हाला कसं चैन पडल? डोळ्याला डोळा लागत नाही हो आमचा. तुम्ही काय करत असाल, काय खात असाल, लय काळजी वाटायला हो तुमची. आता भुवनेश्वरी आणि अधिपती खूप काही बोलतात. भुवनेश्वरी म्हणते, आमचं काळीज तुम्हाला दगडाचं वाटत असेल. तर म्हणतो, अहो काय बोलायला तुम्ही, असं स्वप्नात तरी विचार करील का मी? आम्हाला कळतंय ना तुम्ही का केलं, आमचं भलं आहे यामध्ये आणि खऱ्या अर्थाने आता आम्हाला जग कळणार. अक्षराला मात्र अधिपतीची खूप कीव येत असते. अधिपती म्हणतो, अहो तुमच्यासारखी आई मिळणं आमचं भाग्य आहे. ती म्हणते, अधिपती आम्ही समजू तुम्ही रीत पाळली, आता झालं तेवढं बाद झालं, आता घरला या. तो म्हणतो, अहो का पण? ती म्हणते, नाही अधिपती, कुठल्याही रीतपेक्षा आम्हाला आमचा लेख महत्त्वाचा आहे. पण लेख म्हणायला आम्ही तुम्हाला जन्म कुठं दिला हो? आणि जिनी जन्म दिला नाही तिची माया तरी कशी खरी असेल, असंच वाटत असेल लोकांना. तर अहो लोकं काय विचार करत असतील ते मरू द्या की, आपल्याला काय करायचं? आम्हासनी माहिती आहे ना तुमचा आमच्यावर केवढा जीव येते. भुवनेश्वरी म्हणते, तुमचे वडील आले होते नवं सामान आणि पैसे घेऊन? तर म्हणतो, त्याचं काय? ती म्हणते, का करावं त्याने असं? आम्हाला नसतं का करता आलं? पण त्यांना दाखवून द्यायचं होतं ते कसे चांगले, आम्ही कशा वाईट. आम्ही तुम्हासनी घराबाहेर काढलं नवं. अहो पण रीत पाळायची म्हणून आम्ही तुम्हाला भेटलो नाही आणि साधा फोन बी केला नाही, आणि हे आले सगळं सोडून तुम्हासनी भेटायला. तर ताईसाहेब, कुणी कितीही प्रयत्न केले ना तुमच्या आणि आमच्यामध्ये कुणी येऊ शकत नाही. कुणी किती बी ठरू दे, तुमच्या आणि आमच्यामध्ये भिंत बांधायची, मग तो आमचा बाकी असाना तो बी बांधू शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, आणि तुमची बायको? तो म्हणतो, त्या पण नाही, ते असं कवा करणारच नाही. आईसाहेब तुम्ही आमच्यासाठी देवाच्या स्थानी आहे आणि त्या कायम राहणार. आता मात्र भुवनेश्वरी हसायला लागते. तो म्हणतो, आईसाहेब आम्ही तुमची इच्छा पूर्ण करणार आणि लवकरच घरी येणार. तुम्ही फक्त स्वागताची तयारी करून ठेवा. ती असून म्हणते, करणार, जंगी स्वागत करणार. दोघं पण फोन ठेवतात. भुवनेश्वरी रडायला लागते आणि अधिपती पण खूप इमोशनल होतो. अक्षर म्हणते, काय हो, काय झालं, बरे आहेत ना? तो म्हणतो, अहो मला आईसाहेबांचा फोन आला ना, जरा तरतरी वाटायला लागली, त्या काळजी करत होत्या. आता मात्र अधिपती भरभरून बोलत असतो आणि अक्षरा त्याच्याकडे बघते आणि म्हणते, आता बरं वाटतं ना, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, ही रीत पूर्ण झाली की आपण घरी जाणारच आहोत. आता अधिपती अक्षराचं पण भरभरून कौतुक करतो. ती पण त्याला व्यवस्थित समजावते, जसं मॅडमचं तुमच्यावर प्रेम आहे तसं बाबांचं पण आहे. सकाळी आजी भुवनेश्वरीसाठी चहा घेऊन येते आणि चारुहासविषयी बोलते. आजी म्हणते, पण तुला कसं माहिती ते तिकडे गेले? भुवनेश्वरी म्हणते, अगं त्यांच्या मनामध्ये आमच्याविषयी लय गरळ आहे आणि एक न एक दिवस आम्ही ती बाहेर काढणार. सकाळी अक्षरा बाहेरून येते. अधिपती म्हणतो, अहो तुम्ही कशाला गेला, आम्ही गेलो असतो ना. ती म्हणते, थांबा मी तुमच्यासाठी चहा करते. तर तो राणी सरकार, हे राजे सरकार तुमच्यासाठी चहा करणार. ती म्हणते, हो का, येतो का चहा करता? तो असून म्हणतो, येतो. तो चहा करायला लागतो आणि म्हणतो, काय आपल्याला चहाबरोबर खाण्यासाठी बिस्किट आणले की खारी? ती बाहेर काढत म्हणते, हे बघा खारी आणि बिस्किट. तो म्हणतो, हे काय वया काय आणल्या, इथे अभ्यास घेणार की काय? ती म्हणते, नाही हो, आपण आता जे क्षण अनुभवतो ते यामध्ये लिहून काढायचे, म्हणजे भविष्यात आपण जेव्हा वाचू ना तेव्हा आपल्याला खूप आनंद वाटेल. तो म्हणतो, मास्तरीबाई तुम्ही किती डीप विचार करता, आता असं काही लिहितो ना ठिणगीच काढतो. ती म्हणते, खरंच अधिपती तुम्ही लिहाल? तो म्हणतो, मग तर निबंधच लिहून काढतो. आता दोघं बरंच काही प्रेमाचं बोलत असतात. तर तुम्ही जरा मोठं काम बघतो म्हणजे पैसे जास्त मिळतील. ती म्हणते, हो हो चला. तो म्हणतो, अहो तुम्ही कुठं, तुम्ही आराम करा. ती म्हणते, का मी काय आराम करायचा? अहो ह्या 10 दिवसात जे काय करायचं ते आपण दोघांनी मिळून करायचं ना, चला. तो जागेवर थांबतो. ती म्हणते, चला की धनी. तो हातावर हात मारत म्हणतो, वाटलंच, चला मंडळी आता. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.